जय भीम. खर्ड्याची लढाई अकरा मार्च सतराशे पंच्याण्णव रोजी maratha म्हणजे पेशवा विरुद्ध निजाम यांच्यामध्ये झालेली लढाई. अहमदनगर जिल्ह्यामध्ये जामखेड तालुक्यापासून वीस किलोमीटर एक छोटेसे खर्डा नावाचं बाजारपेठ आहे. इथेच भुईकोट किल्ला आहे. याच किल्ल्याला खर्ड्याचा भुईकोट किल्ला म्हणतात. इथेच सतराशे पंच्याण्णवमध्ये इतिहास प्रसिद्ध युद्ध झालेलं होतं. maratha सैन्याचे नेतृत्व चार सरदारांकडे होतं. पहिला सरदार होता सवाई माधवराव पेशवे, दुसरा दौलतराव शिंदे, तिसरा तुकोजी होळकर आणि चौथा दुसरा रघुजी भोसले. हे झाले maratha सरदार आणि निजामाच्या सैन्याचे नेतृत्व निजाम उल मुल्क करत होता. ही लढाई होण्याचे मुख्य कारण म्हणजे दौलतराव शिंदे आणि पेशवा नाना फडणवीस यांच्यात जे वाकडं होतं त्यांचे संबंध आता सुधारलेले होते. याच दरम्यान दौलतराव शिंदे आपली बलाढ्य सेना घेऊन पुण्यात ठिय्या मांडून होते. याचाच फायदा घेऊन दक्षिणेत पेशवाईचा दबदबा वाढवावा असं पेशवा नाना फडणवीसच्या डोक्यात आलं होतं. म्हणूनच नाना फडणवीसांनी हैदराबादच्या निजामाकडे थकलेल्या चौथाईची मागणी केली. पण निजामाचा मंत्री मुशीर मुल्कने चौथाई देण्यास नाकारलं आणि इथूनच वादाला तोंड फुटलं. परिणामी मराठ्यांच्या या चारही सरदारांनी निजामाच्या प्रदेशावर आक्रमण केलं आणि याच युद्धात दुसरे सिद्धनाक यांनी मोलाचे योगदान दिलं होतं. पुढे याच सिद्धनाकांनी एक जानेवारी अठराशे अठरा रोजी याच पेशवाईचा अंत केलेला होता. हे युद्ध सीना नदी आणि मांजरा नदीच्या आसपासच्या प्रदेशावर झालेलं होतं. दोन्ही बाजू तुल्यबळच होत्या. सगळीकडे वातावरण तापलेलं होतं. आकाशातून धगधगते निखारेच कोसळतात की काय असं वातावरण झालेलं होतं. याच दरम्यान ब्राह्मण maratha सरदारांकडून सिद्धनाकांचा अपमान केला गेला. याचं सिद्धनाकांना वाईट वाटल्याशिवाय राहिलं नाही. परंतु याचा उलटा परिणाम झाला. जातीने आमची किंमत कमी समजली जात असली तरी आम्ही काय आहोत हे रणांगणावरतीच समजेल असं सिद्धनाकांनी ठणकून सांगितलं होतं. स्वतःला सिद्ध करायचं हा एकच विचार त्यांच्या रोमा रोमामध्ये भिनलेला होता आणि हाच विचार त्यांनी आपल्या महार सैनिकांना सुद्धा सांगितला. हेच कळताच सिद्धनाकांचे महार सैन्य सुद्धा पेटून उठलं. धगधगत्या आवेशाबरोबरच राग मनात धरून महार सैनिक निजामाच्या सैन्यावर तुटून पडले. निजामाचे सैन्य सुद्धा तेवढेच ताकदीचं होतं. इतर maratha सैन्यही जीवानिशी लढले होते. प्रत्येकजण निकराने लढत होता. निजामाचे सैन्य अफाट होतं. त्यांच्यात पठाणांचा भरणा अधिक होता. पठाण अधिक मुस्तद्दी आणि क्रूर लढवय्ये होते. त्यांच्या पुढे टिकाव धरणे साधी बाब नव्हती. त्यांना झुंज देणे महाकठीण बाब. सगळीकडे रणधुमाळी माजली होती. अशातच maratha सैन्याला ताणून धरल्यासारखी परिस्थिती झालेली होती. maratha सैन्य काही केल्या पुढे सरकनाच. निजामाच्या पठाणांनी पूर्ण ताकद लावली होती. हे चित्र श्रीमंत पेशव्याला कळले तेव्हा तो चिंतातूर झाला होता. पेशव्याने कारभाऱ्यांशी विचार विनिमय केला. जेवढे वाटेल तेवढे रसद पुरवण्याचा मनसुबाच पेशव्याने केलेला होता. परंतु नुसती रसद असून उपयोग काय? त्या रसदीचा योग्य वेळी योग्य ठिकाणी वापर सुद्धा करता आला पाहिजे आणि नेमकं तेच कोणाला साधता येईना. यासाठी युद्धनीतीची जाण असावी लागते. यालाच समरनीतीची जाण म्हणतात. तीच कोणाला साधता येईना. याचवेळी सिद्धनाकांना पेशव्यांचा मनसुबा समजला. तो सर्व प्रकार सिद्धनाकांच्या लक्षात आला आणि तेवढ्यात बातमी आली की परशुराम पटवर्धनला पठाणांनी घेरला आहे.
ते तावडीत सापडले आहेत. निजामाकडून त्यांना ठार मारण्याचा प्रयत्न चालू आहे. अगदी भयंकर प्रसंग होता. सिद्धनाकांना हे कळताच त्यांनी आपला घोडा पटवर्धनाच्या दिशेने नेला. गेंड्याच्या धडकेप्रमाणे सिद्धनाकांनी निजामाच्या सैन्यावर धडक दिली. पठाणांची महार सैनिकांनी अक्षरशः कत्तल सुरू केली. सगळीकडे हाहाकार उडाला होता. रक्ताचे पाट वाहू लागले होते. सिद्धनाकांचेही काही सैनिक कामी आले होते, मीन्स धारातीर्थी पडले. बरेचसे सैनिक जखमी झाले होते. हे पाहून maratha सैन्यात सुद्धा बळ आलं होतं. सिद्धनाकांच्या सैन्याने निजामाच्या सैन्याला मोठे खिंडार पाडले. निजाम पळण्याच्या तयारीत होते. याचा सिद्धनाकांनी मोका साधून पुन्हा जोराचा हल्ला केला. प्रचंड ताकदीने महार सैनिक तुटून पडले. निजामाचे सैन्य सैरभैर पळू लागले होते. महार सैन्याने ताणून मारले. शेवटी अखेर निजामाचा पराभव झाला. अशा प्रकारे महार सैन्याने निजामाच्या सैन्याला पाणी पाजलं आणि पेशव्यांना निजामाविरुद्ध विजय मिळवून दिला होता. पुढे याच सिद्धनाकांनी एक जानेवारी अठराशे अठरा रोजी भीमा कोरेगावमध्ये पेशव्यांचा अंत केला होता. याचे कारण आपण अनेक व्हिडिओजमध्ये पाहिले आहे. ते नसेल पाहिले तर नक्की पहा. आपल्या चॅनलवर हे सर्व व्हिडिओ मिळतील. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि कॉमेंट करायचं आहे. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय भीम.